नमस्कार. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. स्वामी महाराज, आजचा दिवस तुमचा आणि माझ्या भेटेचा आहे. स्वामी आई, तुम्ही माझे गुरु आहात, मी तुमचे शिष्य. ज्या दिवशी तुम्ही माझ्या जीवनात आगमन केलात तो दिवस माझ्यासाठी सोन्याचा ठरला. स्वामी आई, तुमचे आभार मी कसे आणि कुठे मानू हे मला समजत नाही, कारण माझ्या जीवनात तुम्ही जे काही दिले आहे ते मला कुठेच आणि कोणीच देऊ शकणार नाही असे क्षण तुम्ही दिले आहेत. आज मी या पवित्र दिवशी तुमचे आभार मानतो आणि कोटी कोटी चरणी प्रणाम करून स्वामी आई तुमचे आशीर्वाद घेण्यासाठी मी तुमच्यासमोर हात पसरत आहे. स्वामी आई, मला तुम्ही असे ज्ञान द्या की मी तुमच्यापासून कधीही दूर जाणार नाही आणि मला तुमचा कधीही विसर पडणार नाही. हा वर तुम्ही मला आज गुरुदक्षिणा म्हणून द्या. आज गुरुपौर्णिमेचा दिवस खास तुमच्यासाठी. स्वामी आई, मी तुमच्या चरणी लीन होत आहे. माझ्यामध्ये असणारा अहंकार, माझ्यामध्ये असणारा अपराधी भावना ही सर्व काही तुम्ही तर दूर केलीच आहे, पण आणखीही पुढे जी काही माझ्या मनामध्ये कसर आहे स्वामी आई, तुम्ही आज दूर करा. गुरु म्हणजे माझ्या जीवनातला तुम्ही असणारा असा अंश आहे जो कोणी माझ्यापासून कधीही दूर करणार नाही आणि कुठलेच पावित्र्य आणि कितीही मोठी शक्ती आली तर स्वामी तुम्हाला माझ्यापासून कोणीही दूर घेऊन जाणार नाही, कारण मी तुम्हाला अंतर्मनातून माझ्या तन मन धनाने माझे गुरु म्हणून स्वीकारले आहेत. तुम्ही माझे असे गुरु आहात जी माझ्या जीवनाची सुरुवात आहात आणि तुम्हीच माझ्या जीवनाचा शेवट आहे. तुम्ही जे काही मला ज्ञान दिले ते माझ्या जीवनात पुरेपूर माझ्या जीवनासाठी मार्गदर्शक ठरले आणि तुम्ही जो मला मार्ग पुढेही दाखवणार आहात तो मार्ग माझा आणि माझ्या पूर्ण परिवाराच्या उद्धाराचा असेल, कारण गुरु कधीही कुठल्याही भक्ताचे वाईट कल्याण करत नाही आणि असा एकही व्यक्ती नाही की ज्याला गुरु नाही. स्वामी, तुम्ही माझे असे पात्र आहात जो माझ्या शरीराचा असा अविभाज्य भाग आहात जो कोणीही माझ्यापासून दूर करणार नाही. मला फक्त हा आशीर्वाद असू द्या, मी जी तुमची रोज काही तोडकी मोडकी सेवा करत आहे ती सेवा तुम्ही अखंडपणे चालू ठेवा आणि माझ्याकडून जे काही अपराध झाले आहेत ते तुम्ही माझ्या आजच्या या पवित्र दिवशी मला क्षमा करून माझ्यामध्ये नवीन ऊर्जा उत्पन्न करा, जी तुमची सेवा करण्यासाठी मला कधीही खंड पडू देणार नाही. मला तुम्ही खूप काही दिले आहे आणि जे काही दिले आहे ते माझ्यासाठी परिपूर्ण आणि माझ्या जीवनासाठी पूर्ण होऊन उरणारे आहे. माझ्या जीवनाची तुम्ही अशी भाकरी आहात जी मला माझे जीवन सुरू झाल्यास मिळाली आहे आणि ती भाकरी मी माझ्या जीवनाच्या शेवटच्या क्षणापर्यंत पुरवून ठेवणार आहे. फक्त तुम्ही मला असा दर्जा द्या की मी तुमचे बाळ बनून राहील. तुम्ही माझे गुरु, परमपिता, सर्व काही आहात. माझ्यासाठी जो काही क्षण असेल तो खास तुमच्यासाठी असेल आणि तुम्ही जे मला देणार आहात ते मी अगदी आनंदाने आणि प्रेमाने स्वीकार करेन. स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. माझ्या जीवनात संकटे जरी आली तरी माझ्या पवित्र गुरुचा हात माझ्यावरती आहे आणि तो हात तुम्ही कधीही काढू नका, कारण मला जगामध्ये धन, दौलत, पैसा, पद, प्रतिष्ठा या गोष्टीची काहीच गरज नाही, कारण माझे गुरु माझ्यासाठी त्याहूनही मौल्यवान आहेत. स्वामी, माझ्या मनातून जे काही शब्द निघत आहेत ते सर्व काही अंतर्मनातून माझ्या प्रेमाच्या भावनेने निघाले आहेत. ते शब्द तुम्ही स्वीकार करा आणि मला आज तुम्ही तुमचे बाळ म्हणून स्वीकार करा. स्वामी, तुमच्या चरणी मी आज लीन आहे. तुमच्या विना माझे अस्तित्व शून्य आहे. स्वामी, तुम्हीच माझे मन, तन, धन आहात. तुम्हीच माझे करता करविता परमपिता आहात. माझे गुरु हे माझ्यासाठी माझे ब्रह्मांड आहेत. तुमच्यानंतर मी फक्त माझे माता पिता आणि माझं अस्तित्व या दोनच गोष्टीवर विश्वास ठेवला आहे, कारण तेच मला तुम्ही शिकवलं आहे. जग काय आहे, जगात कसे वावरावे आणि जग कुठपर्यंत तुमच्या सोबत आहे आणि आपण कुठपर्यंत जगाच्या सोबत राहावे याचे मौल्यवान ज्ञान स्वामी फक्त तुम्हीच मला दिले आणि ते माझ्यासाठी परिपूर्ण आहे. गुरु हा जीवनाचा असा अविभाज्य भाग आहे, ते तुम्ही मला दाखवून दिलात. तुझ गुरुशिवाय जीवनाला अर्थ नाही, गुरुशिवाय मार्ग दाखवणारा कोणीच नाही. माझ्या जीवनात प्रत्येक पायरीवर सुख दुःख यातून बाहेर पडण्यासाठी माझ्या गुरुने मला मार्गदर्शन केले आहे. जेव्हा कधी मी संकटात असेल, जेव्हा कधी मला मार्ग सापडत नसेल, तेव्हा स्वामी माझे गुरु परमपिता तुम्ही माझ्यासाठी धावत आलात, त्यासाठी मी तुमचा ऋणी आहे. माझ्यासाठी आजपर्यंत तुम्ही जे काही केले आहे त्याचे उपकार मी कधीही फेडू शकत नाही आणि ती मोबदला देण्यासारखा मी इतका पवित्रही नाही. स्वामी, माझे शब्द तुम्ही स्वीकार करा, माझी प्रार्थना तुम्ही स्वीकार करा. माझ्याकडून तुमची अखंड सेवा होत राहो आणि माझ्याकडून जे काही कर्म तुम्ही करून घेणार आहोत त्याकडे कधीही खंड पडू नये, हा मला तुम्ही वर द्या. तुमचा वर मी अगदी आनंदाने आणि प्रेमाने स्वीकारेल, त्याला कधीही तडा पडू देऊ नका.
स्वामी, माझा तुमच्यावर पूर्ण विश्वास आहे. फक्त माझा विश्वास तुम्ही दूर करू नका. मला तुमच्यापासून कशीही दूर सोडू नका. मला सर्व काही तुमच्याशी मिळून राहायचे आहे. माझ्या जीवनाचा सर्व कारभार तुमच्या हाती आहे. तुम्ही माझ्या जीवनात जे करणार आहात ते माझ्यासाठी चांगलेच आहे. माझ्याकडून जी काही वाईट कृत्य इतर मन काही दुखवली गेली आहेत त्या मनाला मला जवळ करण्याची शक्ती द्या. मला तुम्ही जे ज्ञान दिले आहे ते खरंच माझ्या जीवनासाठी, माझ्या परिवारासाठी आणि माझ्या भविष्यासाठी उपयोगी आहे. त्याचा उपयोग मी प्रत्येक क्षणी करत आलो आहे आणि त्याच ज्ञानानुसार मी माझे जीवन अगदी सोन्याहून मोठे बनवले आहे. फक्त माझ्यासोबत तुम्ही राहा. माझ्यासोबत आजपर्यंत तुम्हीच आहात. माझी ही कळकळीची विनंती स्वामी आज गुरुपौर्णिमेपुढे मी तुमच्यासमोर ठेवत आहे. ती माझी प्रार्थना तुम्ही स्वीकार करा. आज मला गुरुपौर्णिमेचा हा आशीर्वाद द्या की तुम्ही जो माझ्यावरती आशीर्वादाचा हात ठेवला आहे तो कधीही काढणार नाही आणि माझ्याकडून ज्या काही चुका अपराध झाले आहेत ते क्षमा करून मला तुम्ही तुमचे बाळ म्हणून स्वीकारा, तुमचे शिष्य म्हणून स्वीकारा. तुमचा नातू पंतू, तुम्ही माझे माता पिता, सर्व काही तुम्ही असताना मी तुमच्यापासून दूर जाण्याचा विचार करणार नाही. माझ्याकडून जी सेवा आहे ती तुम्ही स्वीकार करा आणि मला तुमचे करून घ्या. माझ्यासाठी जे काही आहे ते तुम्हीच आहात. माझे अस्तित्व सुरुवात तुम्ही, शेवट तुम्ही, स्वामी तुम्ही सोबत असताना मला कशाची खंत नाही. माझ्यासोबत वाईट घडणार नाही हे माझी आशा आहे, ते तुम्ही कधीच कमी पडू देणार नाहीत. मग स्वामी माझा हातचा हा संदेश तुमच्यापर्यंत पोहोचू द्या. माझी प्रार्थना त्यामागे असणारे भाव तुमच्यापर्यंत पोहोचावेत हीच या प्रार्थनेतून माझी प्रार्थना आहे. ती प्रार्थना तुम्ही स्वीकार करा आणि आजचा हा संदेश, माझी गुरुदक्षिणा तुम्ही स्वीकार करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.